तुतारीच्या उमेदवाराचा मुतारीत घोटाळा उघडकीस आलेला आहे। नरेंद्र पाटील यांनी शशिकांत शिंदे यांच्यावर आरोप केलेला आहे। शशिकांत शिंदे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत। नरेंद्र पाटलांनी त्यांच्यावर हे आरोप केलेले आहेत। शशिकांत शिंदे हे राशपचे उमेदवार आहेत।
सातारा जिल्ह्याचा तुतारीचा उमेदवार हा मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मुतारीमध्ये घोटाळा करतो, हे खूप लांचस पद्धत आहे, खूप वाईट वाटतं आणि अशा व्यक्तीला उमेदवारी मिळते तर मग पवार साहेबांना आम्ही काही बोलूच शकत नाही।
शिवसेनेचे आमदार महेश शिंदे यांनीही शशिकांत शिंदेंवर आरोप केलेला आहे, पाहूयात।
की जे गोरगरीब शेतकरी, सामान्य शेतकऱ्यांची मुलं आहेत किंवा जे शेतकरी आहेत त्यांचा शेतीमाला विक्रीची जी व्यवस्था आहे त्या ठिकाणी त्यांच्या हक्काचे असणारे, मालकीचे असणारे गाळे फक्त 5 लाख रुपयाला 1000 स्क्वेअर फूटचा गाळा हा जो वाशी मार्केटला विकला आहे, हे चुकीच्या पद्धतीनं केलं गेलं. हे मी नाही म्हणलं, हे हायकोर्ट म्हणतंय. म्हणून हायकोर्टाने यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करून घेऊन हे सगळे गाळे परत घेण्याचे आणि त्याच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत.
दरम्यान आपल्यावर करण्यात आलेल्या सर्व आरोपांबाबत शशिकांत शिंदे यांनी काय प्रत्युत्तर दिलं तेही पाहूयात।
आज माझं म्हणणं आहे की सामान्य कार्यकर्ता लढायला उभा राहिलेला नाही आणि जिल्ह्यामध्ये मी सांगितलं की साहेबांनी आणि महाविकास आघाडीने निर्णय घेतला, मी लढतो. आता मी लढायला उभा राहिल्यानंतर एखाद्या सामान्य कार्यकर्त्याच्या असलेल्या ह्या लढ्याला रडीच्या डावातून अशा प्रकारचे करणं योग्य नाही. मी आज पत्रकारांना सांगतो, आपण सगळेजण माझ्यावर या किंवा मी तुम्हाला पुरावे देतो, स्वतः जाऊन मार्केटमध्ये चौकशी करा आणि या चौकशीमध्ये जर तथ्य आढळलं तर मी फॉर्म सुद्धा भरणार नाही.